श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. लवकरच शारदीय नवरात्र सुरू होणार आहे आणि आपण सगळे उत्सुक आहोत देवीचं स्वागत करण्यासाठी. नऊ दिवस पृथ्वीवर देवी वास्तव्य करत असते आणि ह्या नऊ दिवसामध्ये देवीचं हे जे वास्तव्य असतं आपल्या घरामध्ये राहावं, देवीने आपल्या घरामध्ये आगमन करावं, यासाठी आपल्या स्त्रियांना काही गोष्टींचं जे आहे ते लक्षात घेणं देखील महत्त्वाचं आहे. तर पहा, जेव्हा देवी आपल्या घरात येणार असते त्यापूर्वी आपल्याला आपलं घर देखील त्या पद्धतीने स्वच्छ करायचं आहे. पहा, आपण रोजच्या रोज घर आपलं स्वच्छ करत असतो, झाडून पुसून जाळं मळकटं काढत असतो आणि आता सध्या नुकतेच गणपती गेलेले आहेत, त्यामुळे गणपतीमध्ये आपण छान घर स्वच्छ देखील केलेलं आहे. पण पहा, अशा घरामध्ये काही ज्या गोष्टी असतात त्या वर्षानुवर्षे साठत आलेल्या असतात आणि त्यामुळे घरामध्ये त्या वस्तू साठल्यामुळे वर्षानुवर्ष घरामध्येही नकारात्मकता येत असते, घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत असतो, ते आपल्या लक्षात येत नाही. तर पहा, अशा काही ज्या गोष्टी आहेत त्या नवरात्रीच्या आधी तुम्हाला घरातून बाहेर काढायच्या आहेत, त्या तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. तर पहा, व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जिथे स्वच्छता असेल, जिथे नीटनेटकेपणा असेल अशा घरातच देवीचं आगमन हे होत असतं आणि ने-, देवी नऊ दिवस तिचं ते वास्तव्य त्या घरात करत असते. तर पहा, अशा कुठल्या वस्तू आहेत ज्या आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत? तर सगळ्यात पहिली वस्तू आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत तुटलेल्या मूर्त्या. आपल्या देवघरामध्ये जर काही तुटलेल्या मूर्त्या असतील, मूर्त्यांना खंड गेलेला असेल आणि तरीही आपण देवघरामध्ये अशा मूर्त्या ठेवून त्याचं पूजन करत असू तर पहा, हे अतिशय चुकीचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये आपल्याला देवपूजेचा तर लाभ होत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या जीवनामध्ये म्हणजे आपल्या घरामध्ये नकारात्मकता सतत येते आणि तिसरी गोष्ट म्हणजे घराला वास्तुदोष लागतो. तर बघा, हे, हे जे आहेत तुटलेल्या मूर्त्या यांचं पूजन करणं अतिशय चुकीचं आहे. म्हणून तुमच्या घरामध्ये एखादी देवीची मूर्ती असेल, तिला खंड गेलेला असेल तर किंवा टाक असेल, तो अगदी जुना झालेला असेल आणि कुठेतरी तुटलेला असेल तर पहा, ह्या मूर्त्या आपल्याला पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. पाण्यामध्ये विसर्जन करणं अतिशय सोपं आहे. पहा, मूर्तीला पाण्यामध्ये विसर्जित करण्यापूर्वी त्या मूर्तीला आपल्याला पूजन करायचं आहे. हळद कुंकू अक्षता, जर देवीची मूर्ती खंडलेली असेल तर देवीला हळद कुंकू अक्षता फुल व्हायचं आहे, तिला एक गोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, देवीकडून क्षमा मागायची आहे. देवी, माझ्याकडून तुझी सेवा करण्यात काही चुकलं असेल तर मला क्षमा कर आणि आता मी तुझ्या ह्या मूर्तीचं विसर्जन करणार आहे आणि मला आज्ञा दे तुझं विसर्जन करण्यासाठीचं आणि परत मी पुन्हा तुझं तुझी नवीन मूर्ती आणून तुला पुन्हा माझ्या देवघरामध्ये मी स्थापित करणार आहे, असं देवीला सांगायचं, विनंती करायची, देवीला हात जोडून नमस्कार करायचा, क्षमा मागायची आणि त्यानंतर ती जी मूर्ती आहे ती मूर्ती आपल्याला एका लाल कपड्यामध्ये ठेवायची आहे. त्यावर थोडेसे तांदूळ घ्यायचे, आधी तांदूळ टाकायचे आणि त्यावर ती देवीची मूर्ती ठेवून तो कपडा आपल्याला बांधून आपल्याला एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये ती मूर्ती विसर्जित करायची आहे. तर बघा, तुमच्या देवघरामध्ये अशा कुठल्याही मूर्त्या असतील, मग देवांच्या असतील, गणपतीची मूर्ती असते किंवा इतर कुठल्या देवा मूर्त्या तुमच्या घरामध्ये असतील, तर त्या तुटलेल्या मूर्त्या आपल्याला अजिबात देवघरात ठेवायच्या नाही आहेत. तुम्ही ते नवरात्र येण्यापूर्वीच तुम्ही त्या मूर्तींचं, खंडित मूर्ती असतील, टाक असतील, त्यांचं तुम्ही विसर्जन करा आणि नवरात्रीमध्ये तुम्ही ह्या मूर्ती नवीन घ्या. दुसरी गोष्ट, घरामध्ये खूप जुने कपडे असतील आणि ढीगच्या ढीग भरलेला असेल आणि तुम्ही खूप वर्षापासून ते साठवत आलेला असाल, कपाटामध्ये ठेवलेले असाल की मी याचा नंतर वापर करेन, किंवा असं होतं बऱ्याचदा आपली जी छोटी मुलं असतात ती पटकन मोठी होतात, आपल्याला कळतही नाही आणि त्यांचे जुने कपडे देखील आपण त्यांचे असे साठवून ठेवतो. तर पहा, ह्या जे जुने कपडे असतात किंवा काही फाटलेले कपडे असतील जे आपण तसेच घरामध्ये ठेवतो एका पिशवीमध्ये भरून, तर हे जे सगळे जुने कप कपडे असतात जे आपण गाठोडं भरून ठेवत असतो आणि एवढे वर्ष ते साठवत असतो, तर पहा यामुळे आपल्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता येत असते. आपल्या स्त्रियांना सवय असते, आपण जे कपडे असतो त्यांच्यामध्ये देखील आपला जीव असतो की नको बाबा माझ्या बाळाने वापरले तर याचे कपडे मी माझ्याजवळच ठेवायचे. तर पहा, हे असे कपडे ठेवल्यामुळे काय होतं ना, घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो, दरिद्रता घरामध्ये येत असते आणि आपल्याला ह्या गोष्टी कळत नाही. आपण रोजच्या रोज स्वच्छता करत असतो, पण ही जी स्वच्छ पण त्या स्वच्छतेमध्ये हे देखील तुम्हाला ह्या वस्तू बाहेर काढणं घराच्या तेवढंच गरजेचं असतं. तर जेही जुने कपडे असतील तुमचे, जे कपडे फाटलेले असतील, जे तुम्ही वापरत नाही आहेत, तर त्या गोष्टी देखील तुम्हाला आजच घराच्या बाहेर काढायच्या आहेत. तर यामुळे देखील आपल्या घरामध्ये बघा मोठ्या प्रमाणावर वास्तुदोष ला निर्माण होत असतो, आपल्याला कळत नाही. पण पहा, तुम्ही ह्या गोष्टी करत चला आणि याचे अनुभव तुम्हाला काय येतात हे तुम्हाला नंतर हे स्वतःच कळणार आहे. तिसरी गोष्ट, घरामध्ये जी तुटलेली म्हणजे तडा गेलेली भांडी आहेत, स्टीलची म्हणा, पितळाची असो किंवा इतर कुठले असतील, स्टीलची तडा गेलेली भांडी किंवा काचेची काही भांडी आहेत त्यांना तडा गेलेला आहे. तर पहा, चिरलेली काही स्टीलची किंवा ॲल्युमिनियमची भांडी असतील तर ही भांडी तुम्हाला आजच घराच्या बाहेर काढायचं आहे. बघा, आपल्या स्त्रियांना सवय असते, आपला जीव त्या भांड्यांमध्ये अडकलेला असतो, नको ही भांडं मी अजून वापरते तर अजून मी ठेवेल याला. पण बघा, यामुळे काय होतं ना, घरामध्ये पसारा देखील होतो आणि तुम्ही जितकं घरामध्ये ज्या खराब झालेल्या वस्तू आहेत त्या वेळेवर बाहेर काढाल ना, आपलं घर हे तितकं नीटनेटकं राहत असतं. कारण जेवढ्या वस्तू आपण गोळा करणार जुन्या झालेल्या खराब, त्यामुळे घरामध्ये एक प्रकारची अडगळ निर्माण होते आणि त्यासोबतच घरामध्ये नकारात्मकता तर येते ते वेगळीच. तर त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत तुमच्याकडे ज्या तुम्ही वापरतच असाल अजूनपर्यंत, तर पहा ह्या गोष्टी तुम्ही आजच घराच्या बाहेर फेका, त्याऐवजी तुम्ही नवीन गोष्टी घरामध्ये आणा. चौथी गोष्ट म्हणजे जुने चप्पल आणि बूट. तर आपल्याला सवय असते आपल्या जे शूज रॅक असतं त्यामध्ये आपण साठवूनच ठेवतो. खूप सारे चप्पल आहेत, बूट आहेत, बरेचसे चप्पल तुटलेलेही आहेत. आपण त्यांना दिवसेंदिवस असेच पडलेले असतात, त्यांना आपण रिपेअर तर करतच नाही. आपण फक्त विचार करतो की नको, हे छान आहेत आणि मी यांना शिवून पुन्हा ह्या चप्पल वापरणार. पण आपल्या रोजच्या कामामध्ये आपण इतके व्यस्त होऊन जातो की आपल्याला त्या चप्पल शिवायलाही वेळ नसतो, असेच आपण ते शूज रॅकमध्ये वर्षानुवर्ष ठेवून देतो. तर ज्याही जुन्या चप्पल आहेत, जेही बूट आहेत किंवा मग तुमच्या लहान मुलांचे जे बूट असतील आणि आता मुलं मोठी झालेली असतील, ते सुद्धा आपण बऱ्याचदा शूज रॅकमध्ये ठेवून देतो आणि आपण विसरून जातो त्या फेक फेकण्यासाठीचं. तर पहा ह्या जे जुने चप्पल आहेत, हे जे बूट आहेत, तर हे बूट आपल्याला आजच घराच्या बाहेर काढायचं आहे. नकारात्मकता हे घरामध्ये आणत असतात आणि पहा याचे दुष्परिणाम आपल्या जीवनावर होतात. जर अशा गोष्टी आपण जर साठवतच गेलो तर पहा शनीचा देखील आपल्यावर प्रकोप होत असतो. तर पहा आपल्या जीवनामध्ये आपल्याला सकारात्मकता हवी असेल, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन हवं असेल, तर आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत, जुन्या चप्पल, शूज हे आजच घराच्या बाहेर काढायचं आहे. बऱ्याचदा घर घराच्या बाहेर प्रवेशद्वारावर लोक काय करतात ना, अशा ढीकच्या ढीक चप्पलचे लावून ठेवतात. आणि पहा अशा ह्या घरामध्ये लक्ष्मी माता कसा कसं तिचं आगमन करेल. तर पहा आपली जर उंबरठ्याजवळची जी जागा असते किंवा दाराच्या बाहेरची जी जागा असते जिथे आपण शूज रॅक ठेवलेलं असतं, तर ह्या शूज रॅकमध्येच आपल्याला ज्याही चप्पल आहेत त्या व्यवस्थित आतमध्ये ठेवायच्या आहेत. असा ढीग करून जर तुम्ही ठेवाल, अस्ताव्यस्त जर करून तुम्ही ठेवाल तर ते दिसायलाही छान वाटणार नाही आणि पहा त्या घरामध्ये लक्ष्मीचं देखील आगमन होणार नाही. तर पहा चप्पल अशा पसरून तुमच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर कधीच ठेवू नका. तुमच्या शूज रॅकमध्ये त्या व्यवस्थित ठेवा. हा तुमचा एखादा जोड असेल जो तुम्हाला सतत बाहेर जाताना लागत असेल, तो एखादा जोड तुम्ही घराच्या बाहेर ठेवू शकतात, पण अशा ढीगभर पडलेल्या चप्पल घराच्या बाहेर कधीच ठेवू नका.
बंद पडलेलं घड्याळ जर तुमच्या घरात भिंतीवर अजून तसंच टांगलेलं असेल तर एक ते ते रिपेअर करा लवकरच, आणि जर ते रिपेअर होत नसेल तर त्याला घराच्या बाहेर काढा, कारण बंद घड्याळामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत असते.
तर ह्या होत्या काही गोष्टी ज्या आपल्याला नवरात्र येण्याआधीच घराच्या बाहेर काढायच्या आहेत. पहा वेळच्या वेळी आपण जर घरातला पसारा असा कमी केला ना तर आपलं घर स्वच्छ राहण्यास आणि नीटनेटकं राहण्यास खूप मदत होते. कारण पहा ज्या वस्तू आपण वापरत नाही, कपडे आहेत, चप्पल आहेत, तुटलेले काही भांडे आहेत, त्यांना घरामध्ये ठेवून त्याचा उपयोग तर नाहीच आहे, पण त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जर वाईट त्याचे परिणाम होत असतील, नकारात्मकता येत असेल, तर त्या गोष्टींचा उपयोग तरी काय आहे. तर सरळ तुम्ही या वस्तू घराच्या बाहेर काढल्यास तर पहा तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचं अखंड वास्तव्य राहील. आणि आता नवरात्र तर लवकरच येणार आहे, त्यामुळे आपण सगळ्या महिला स्वच्छतेला लागलेलो आहोत, आपलं घर आपण स्वच्छ करत आहोत. तर त्या स्वच्छतेमध्ये या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्या देखील तुम्हाला काळजी कर घ्यायची आहे. त्या गोष्टी तुमच्याकडे असतील पडलेल्या खूप दिवसापासून तर तुम्हाला त्या घराच्या बाहेर आजच काढून द्यायच्या आहेत, आजच फेकून द्यायच्या आहेत. तर हा होता छोटासा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसोबत मी शेअर केलेला आहे. तर पहा, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.